नमस्कार, माझं नाव सचिन राठोड आहे, जिंतूर जिल्हा परभणीचा रहिवासी आहे. मागे तुम्ही बघू शकता, आपण ट्रामा केअर सेंटर जिंतूरला आलेलो आहोत. याच्या मागे एक कारण आहे. आज परभणी जिल्ह्यामध्ये जर बघितलं तुम्ही, प्रत्येक गावामध्ये आपल्याकडे प्रामुख्याने जे पीक घेतलं जातं ते म्हणजे सोयाबीन. आणि सोयाबीन कसं असतं, एकदम दाट आणि जमीन ओली असते. बरं, आपल्या इकडे त्यामुळे काय होतं, सापांचा प्रभाव जास्त वाढलेला आहे. खेड्यापाड्यामध्ये जर बघितलं तुम्ही, शेतकरी कोणतंही प्रोटेक्शन वगैरे वापरत नाही आणि सोयाबीनमध्ये जर तसाच गेला, जर त्याला चुकून जर साप चावला, सर्पदंश जर झाला, त्याची जी ट्रीटमेंट असते ती सरकारी हॉस्पिटलमध्ये होत असते. बरं, तालुक्याला येण्यासाठी किमान त्यांना एक तास लागतो, कारण आपल्या रस्त्यांची परिस्थिती तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितली असेल. आणि जेव्हा माणसाला सर्पदंश होतो तर त्याला तासाभराच्या आत अँटीडोट देणं खूप गरजेचं असतं. ओके, अँटीडोट न भेटल्यामुळे त्याचं काय होतं, ब्लड क्लॉट होतं आणि त्याला त्याचं हृदय काम करणं बंद पडतं, त्यामुळे त्याचा कदाचित मृत्यू होऊ शकतो. याच्यासाठी काय गरजेचं आहे? याच्यासाठी आपल्या ट्रामा केअर सेंटरला अँटीडोट उपलब्ध असणं खूप गरजेचं आहे. तर आपण आता चेक करूया आपल्या ट्रामा केअर सेंटरला अँटीडोट उपलब्ध आहे का.
आपल्या इथे जर एखाद्याला सर्पदंश जर झाला, त्याचा अँटीडोट उपलब्ध आहे हॉस्पिटल? 5 मिनिटं मॅडमला विचारलं त्यांनी.
अँटीडोट कुठे आहे? अँटीडोट कुठे आहे?
पण त्याची ट्रीटमेंट होऊ शकते इथे?
ट्रीटमेंट म्हणजे बघा,
सो
आपण तुमच्या समोर विचारलेलं आहे, ते म्हणतायत की ASP available आहे, म्हणजे की कोणता साप वगैरे चावला हे ते आयडेंटिफाय करू शकतात. ट्रीटमेंट करण्यासाठी तुम्हाला जावं लागेल परभणी. म्हणजे इथून परभणी एक तास आहे, 40 किलोमीटर आहे. शेतकरी शेतातून त्याच्या गावातून यायला इथे एक तास आणि इथून पुढे जायला एक तास, म्हणजे 2 तास. आणि 2 तासामध्ये रक्त गोठून जर त्याचा मृत्यू झाला तर याला कोण जबाबदार आहे? आपल्या आरोग्यमंत्र्यांना मला सांगायचं की हे ट्रामा केअर सेंटर आहे. तुमच्या हलगर्जीपणामुळे भारतातले, महाराष्ट्रातले, भारतातले जाऊ द्या, महाराष्ट्रातले प्रामुख्याने जेवढेही सरकारी दवाखाने त्यांची कंडिशन एवढी बेकार होत चालली आहे, दिवसेंदिवस लोकांचा विश्वास उडत आहे, लोक प्रायव्हेट दवाखान्यांना रेफर करत आहेत आणि प्रायव्हेट दवाखान्यावाले कसे लुटतायत हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललोय मी आणि ही जगासमोर सत्य परिस्थिती आहे.